अजित पवारांच्या एका आमदारामुळे राज्य नासतंय असा आरोप Santosh Deshmukh यांची कन्या Vaibhavi Deshmukh यांनी केला. वडिलांची हत्या झाली, न्याय द्यावा अशी विनंती वैभवी देशमुखांनी अजित पवारांकडे केली आहे. तर न्याय मागण्यासाठी बारामतीत आलो असल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलेलं आहे.
आम्ही तुमच्या दारात आलेलो आहोत, आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत, आम्हाला तुम्ही न्याय द्या. आम्हाला हे सगळं मांडण्याची, आमच्याकडे जे काही पुरावे आहेत, आमच्याकडे जे काही कागदपत्र आहेत, ज्यावेळेस तुम्ही पालकमंत्रीपद घेतलंय आणि एक वेळेस आला होता, तर ज्यावेळेस तुम्हाला यायचंय तिथं बीडमध्ये, त्यावेळेस आम्हाला तुम्ही हे सगळं जाणून घ्या. आमच्या बोलण्यावर तुम्ही भावनिक होऊ नका, आमच्यावर विश्वास ठेवू नका, पण तिथले जे काही कागदपत्र आहेत, तिथं जे काही घडलेल्या चुका आहेत त्या कशा सुधारतील आणि आम्हाला न्याय कसा मिळेल, यासाठी आम्ही आज इथं बारामतीतून तुम्हाला बोलतोय की आम्हाला न्याय द्या.
माझे वडील गेलेत, आम्ही न्याय मागतोय आणि अजितदादांना सुद्धा तीच विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या. आज माझे वडील गेलेत, म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे, म्हणजे आता ते आमदार आहेत त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय, त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका. त्यांच्या जे ते करतायत त्यांच्यामुळे आज आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय. दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका.
तर अजित पवारांच्या एका आमदारामुळे राज्य नासतंय असा आरोप यावेळी Vaibhavi Deshmukh यांनी केलेला आहे. वडिलांची हत्या झाली, न्याय द्यावा अशी विनंती वैभवी देशमुखांनी अजित पवारांकडे केली आहे. तर न्याय घेण्यासाठीच आम्ही बारामतीत आलो असल्याचंही धनंजय देशमुखांनी यावेळी म्हटलेलं आहे.